आम्ही जे लहानपणी अनुभवलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ते ओलांडून सगळं चोरून आणायचो आम्ही अक्षरशः. आणि मग अशा अबाय वगैरे भिवंडी वगैरे भागातून यायच्या
मी आठ वर्ष अंगण कपडे नव्हते ना तेव्हापासून होतो.
तेव्हा आठ वर्षाची असल्यापासून. मग कुठल्या कुठल्या कोळीवाड्यात जाता तुम्ही?
हा, अंगण. हा, uttan ला आणि चौक पाली.
मित्रांनो, तर मावशींनी आपल्याला सांगितलं की ती संघर्ष केला.
कधीच नाही.
आणि नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. कोळी संस्कृतीविषयी किंवा या पन्नास साठ वर्षापूर्वी कुठल्या परंपरा होत्या म्हणजे हे पोहोचवण्याचा प्रयत्न असतो. आज आम्ही वेगळ्या व्हिडिओसाठी आलेलो आहोत, पण आम्ही जे लहानपणी अनुभवलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. ह्या मावशी आहेत ना, मला वाटतं हाज मल्लंग वर मल्लंगडावरून मल्लंगडावरून आलेले आहेत.
हा, मलंगगड.
तुम्हाला त्यांचं हे टोपली दिसत असेल प्लास्टिकची, पुरणपोळी आहे, फणस आहेत, शेंगदाणे आहेत आणि ह्याला मला वाटतं आरवी म्हणतात.
आरवी आरवी.
हे सगळं मला का आठवलं किंवा आम्ही लहान असताना, आता बारा बलुतीदारी पद्धती एकेकाळी स्वराज्यामध्ये होती, तेव्हा चलनी नाणं नव्हतं. मग जो कोणी काही व्यवसाय करायचा त्याच्या आदान प्रदान व्हायचं, याला बारा बलुतीदारी पद्धत म्हणतात. मग आम्ही लहान असताना म्हणजे आमच्याकडे तर ऑब्व्हियसली पैशाची चणचण असायचीच. मग जे समुद्रावर ज्या ओलांडीमध्ये मच्छी लागलेली असायची, बोंबील आणि बोंबल्यांचा छोटा प्रकार हा निर्ल्या. मग आम्ही दुपारी कोणी नसताना भर उन्हात जाऊन मित्र असेल, अगदी तिसरी चौथीतली किस्से सांगतोय तुम्हाला, ते ओलांडून सगळं चोरून आणायचो आम्ही अक्षरशः. आणि मग अशा अबाय वगैरे भिवंडी वगैरे भागातून यायच्या आणि मग हे घेऊन मग त्यांच्याकडून हे खायच्या वस्तू घे घेत असायच्या. म्हणजे हे मी आम्ही या व्हिडिओच्या माध्यम का व्हिडिओ बनवतोय की आम्ही जे बालपण अनुभवलंय ते आत्ताच्या पिढीला हे अनुभवता येणार नाही. कारण तुम्ही मॉलमध्ये जाता, पिझ्झा बर्गर खायला जातात, पण आम्ही जे ह्या ओलांडीतून त्यात तापलेल्या वाळूमधून ज्या ह्या निर्ल्या आणि बोंबील चोरून चोरून आणलेले आहेत, पण कधी आम्हाला बोलणारे पण नव्हते असे. म्हणजे सगळं डोळे मिटून आमच्या वाडवडिलांनी पण आम्हाला बरे नाही तुम्ही तेवढी तर मजा करू शकता. पण ही ह्या ज्या काकू आहेत त्या agari समाजाच्या आहेत. पण एक सिस्टीम आहे की खास करून पावसाळ्याच्या तोंडावर म्हणजे मे महिन्याच्या एंडला ह्या मावशी वगैरे येतात आणि ही खास त्यांना उन्हाळ्यात पावसाळ्यासाठी भरण्यासाठी मच्छी आणि त्या अशा ह्या बार्टन सिस्टीम मधून जमा करायच्या. आणि ह्या माध्यमातून तुम्ही थोडासा हा छोटासा व्हिडिओ असेल पण ही सिस्टीम कशी चालतात हे तुम्ही आमच्या arnala कोळीवाड्यातून बघू शकाल.
काय पाहिजे तुम्हाला? हम्म.
ओ bai, अजून मला वाटतं आमच्या बाजूच्या khad Vali पण असं म्हणतात लहान मुलांची ओ bai, काही ठिकाणी अबाय म्हटलं जातं. ही अनुभूती कोणी कोणी घेतली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मला खरंच या ह्या मावशी भेटल्या आणि मला मी पंचवीस वर्ष मागे गेलोच आणि मी काकूंचे धन्यवाद मिळेल की मला माझ्या जुन्या दिवसांची आठवण करून दिली. काकी म्हणजे मावशी, तुम्ही किती वाजता निघालात सकाळी?
आम्ही चार वाजता.
चार वाजता. आणि आता पूर्ण दिवस
आता तीन वाजता, साडेतीन वाजता निघू किंवा चार वाजता निघू.
मग कुठली दिवा गाडी नाही जाणार का तुम्ही? मग जेवण काय तुमचं? जेवण डबा आणलाय की नाही?
हा उपवास आहे आज.
कसं आज उपवास आहे का? चालतंय. म्हणजे आणि हा किती वर्षापासून करताय तुम्ही?
मला तेहतीस वर्ष झाली.
तेहतीस वर्ष. अरे म्हणजे
तेहतीस नाही, हिच्या लहान आठ वर्षाची होती तेव्हापासून मोठ्या आईच्या माघारी येतो, त्या उत्तरला आहे मोठ्या आई न्यायची.
ओके, म्हणजे हा परंपरा अजून जपलेल्या आहेत. आणि
हा, मी आठ वर्ष अंगण कपडे नव्हते ना तेव्हापासून होतो.
तेव्हा आठ वर्षाची असल्यापासून मग कुठल्या कुठल्या कोळीवाड्यात जाता तुम्ही?
हा, अंगण उत्तनला आणि चौक पाली किल्ला बंदर पासून हे मी कधी आलो नाही एवढ्या लांब, मी पहिल्यांदा आलो.
आणि लोक कसे म्हणजे म्हणजे पहिल्यांदा आलात का इकडे? हा, म्हणजे uttan किल्ला बंदरला वगैरे जाता?
माझा मोठा बारका भाऊ येत, ही मामी आहे ना संतोष मामा, ते हे बनवतात, त्यांच्याकडे येतो संतोष माझा भाऊ.
हा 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 हा. आणि हे सगळं तुम्ही घरी बनवलेलं आहे?
सगळं घरी बनवले, एक पण नाही विकत आणला.
चला म्हणजे ओके.
पापड्या पण घरी बनवल्या, शेवया पण घरी बनवल्या, सगळं बनवले घरी, काहीच बाजारातले विकत नाही.
हा हा. चला म्हणजे आम्ही अजून म्हणजे काय आमच्या फणस पण घरचं आहे.
फणस पण घरचा येतो. हा या कधी पण या.
आता तुमच्या घरीच यायला पाहिजे एकदा. <laughs> चला धन्यवाद.
सफेद भेंड पावसाळ्यात गेल्या काकडे भेटील, सफेद भेंड भेटील, शिरोळ भेटील, सगळं भेटेल.
हा हा. ओके, नक्की नक्की. चला.
डेट डेट असं झालं, लाल सफेद भाज माहित आहे, भाज
हा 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 हा. मग घरी मुलं वगैरे तुम्हाला काय करतात मुलं?
चार आहेत, काहीच नाही.
म्हणजे
आता एकाने रिक्षा घेतले आणि एक पनवेलला कामाला सोडल्या, तर वाशीला जाणार आहे.
हा. ओके.
आणि बासरी पेठ मध्ये मी करते ना
बाकी मग मग शेती वगैरे तुमची? भात शेती असेल. जमीन आहे का?
ना मी सासू सासू सगळं ठेवलं आता नऊ एकर सोडवली सगळी माझी, तेवढी सोडवली,
हा हा. तुम्ही सोडवली? ओके, गहाण होती. ओके ओके. म्हणजे म्हणजे हा
सगळं सोडवलं मी. पोरींची लग्न केली, नऊ नऊ ग्रामचं कांदा दिलं, जावईना तेरा तेरा ग्रामच्या चैनी दिल्या, अडीच अडीच ग्रामच्या पाच ग्रामच्या दोघांना अंगठ्या दिल्या.
म्हणजे बघा काकू वाटत असेल तुम्हाला साधी, पण नऊ एकरची जमीन सोडवलेली आहे मल्लनगड मधली.
सुनबाईला सोडवली, सुनबाईला चार तोल्याची गंठन घातली, सगळा केला, चार तोल्याची गंठन केली, एक तोला मंगळसूत्र केला, सगळा.
मग सूनबाईला पण तुम्हीच केलं? मग पोराने काय करायचं?
मी आता भाऊ घेऊन आले मला आज, उद्या सोमवारी आठ दिवस होते.
हा हा.
मी मतदान केला ना लगेच इकडे आलो.
ओके, म्हणजे सगळं.
भरपूर केला मी. तुलाच नाही विकायची ठेवले, वेण्या नाही का बनवायच्या ठेवल्या मी, वालेला मावरा नाही, भाजी नाही लावायची ठेवली, शपथ घेऊन सांगते मला. अजून माझा पाय नाही मोडला, कधी अंगठ्याला ठेस नाही लागली, कधी पायची चप्पल नाही जुनी टाकली ना नवी घालून गेलो, कधीच केलं नाही. स्वाध्याय मी योगेश शर्माच्या पाठीशी आहे.
चला पुन्हा म्हणजे कुठेतरी आता अनायसे आम्ही हा ब्लॉग बनवला गेला आणि पुन्हा स्वाध्यायाचं नाव आला परमपूज्य पांडुरंग शास्त्रींचा आठवला. म्हणजे आम्हाला
काय फुल दिलेला असं दादांच्या हाती, मोठ्या बहिणी आम्हाला हाताने एवढी एवढी विद्यापीठ मध्ये असं फुल द्यायचं दादांच्या हाती.
हा ठाण्याला तत्वज्ञान विद्यापीठात तुम्हाला दिलं होतं.
हा, मला मी दिले दादांना, दादा होता तेव्हा दादा पहिले तिकडे असायचे, लगे दिदी अशा, आई अशा, दिदींचा नवरा तसा आणि दादा तसे. काय विषय माझी लई पुण्य आहे, कधीच खोटं पण केला नाही,
चला म्हणजे काहीतरी आज आम्हाला मित्रांनो, तर मावशींनी आपल्याला सांगितलं की ती संघर्ष केला आणि संघर्ष करत असताना देखील आमचा कोळी किंवा agari बांधव किती देवभोळा आहे.
कधीच नाही.
आणि आता मावशी तर म्हणालाच की परमपूज्य दादांना त्यांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने फुल दिलेलं आहे.
भरपूर आता मी आता
एक चांगली अनुभूती मिळाली आम्हाला काकूंकडून, मावशींकडून. धन्यवाद मावशी. जय योगेश्वर.
जय योगेश.
हा, मित्रांनो, अबाय o bai अनायसे हा ब्लॉग करायला घेतला आणि मावशींनी आम्हाला एक आध्यात्मिक अनुभूतीही दिली आणि गेल्या तेहतीस वर्षातला संघर्ष आणि जेव्हा तुम्हाला अध्यात्माचं बळ असतं, म्हणजे काकू म्हणतात आज मला कुठलाही आजार झाला नाही, म्हणजे ही तुम्हाला ताकद देते. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमची या ओ bai अबाय आणि khad Vali कशी वाटली आणि किती लोकांनी हा अनुभव घेतलेला आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि यापुढील असंच लोकसंस्कृतीविषयी जाणून घ्यायचं असेल तर आपलं koliyachebol या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.